नेमकं जी बी एस काय हा रोगच माहीत नव्हता. तर लिहिण्यात प्रॉब्लेम येणं किंवा मोबाईल पकडता न येणं किंवा
आज ही माझी मुलगी आहे ते सगळं श्रेय डॉक्टर मोहन कृष्ण सर आणि तिथलं हॉस्पिटल, तिथले नर्सिंग, तिथलं सगळं यशोदा हॉस्पिटल टीमला जातं.
पहले डरना मत और दूसरा ये एक आदमी से दूसरा आदमी को आने वाला नहीं है। क्लस्टर ऑफ केसेस एक जगह पे हो सकता है, लेकिन फिर भी एक आदमी से दूसरा आदमी को आने का ह्यूमन टू ह्यूमन ट्रांसमिशन इस बीमारी में नहीं होता है।
अडकून येऊ Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील फंक्शन हॉलमध्ये आहोत. आज नांदेड येथे डॉक्टर मोहन श्रीकृष्ण न्यूरोलॉजी स्पेशालिस्ट या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी श्रुती मोकले यांना जी जी बी एस जी बिमारी झाली होती त्या बिमारीचं निदान कशा प्रकारे झालं यानिमित्त या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या ठिकाणी श्रुती मोकले यांना जी जी बी एस जी बिमारी झाली होती त्या जे रिकव्हरी झालीत त्यांच्याशी आपण चर्चा करणार. काय आपलं नाव, परिचय सांगा.
माझं नाव श्रुती मोकले.
आपण आपण कुठले राहणार?
मी प्रॉपर नांदेडची राहणारी आहे.
नांदेडची राहणार. तर आपला नेमकी काय बिमारी झाली होती?
मी पुण्याला असताना मी पुण्याला असताना मला जी बी एस नावाची बिमारी झाली होती. याच्यामध्ये तुमचे हातपाय काम न करणं, तुम्हाला गिळायला त्रास होणं किंवा तुम्हाला चालताना किंवा जमिनीवर उठताना त्रास होणं हे त्याचे बेसिक सिम्पटम्स असतात. आणि नंतर हा रोग तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये जातो, जसे की डायफ्राम, मग लंग्स, तुमचे लंग्स कोलॅप्स होतात आणि मग तुम्हाला व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं.
हे तुला कधी लक्षात आलं की या ठिकाणी आपल्याला अशी अशी बिमारी झालेली आहे?
म्हणजे आपल्याला हां, हे जी बी एस हे माहीत नव्हतं आपल्याला की नेमकं जी बी एस काय हा रोगच माहीत नव्हता.
पहिल्यांदा काय क्रिया केली आपण?
तर लिहिण्यात प्रॉब्लेम येणं किंवा मोबाईल पकडता न येणं किंवा माझी चालण्याची जी स्पीड होती ती खूप स्लो झाली होती. सो हे त्याचे बेसिक बेसिक सिम्पटम्स असतात. जेव्हा डॉक्टरांकडे गेलो तेव्हा त्यांना प्रथम निदान नाही झालं की हा जी बी एस आहे. बट आम्ही जेव्हा इथे नांदेडला आलो तेव्हा धोंडे डॉक्टरांनी सांगितलं की हा जी बी एस आहे म्हणून.
जी बी एस का तुला असं वाटलं का की आपण मोबाईल जास्त बघल्याने झाली असेल किंवा आपण बाहेरगावी राहतो, आपण खाणं बाहेरचं खातो, हॉस्टेलचं असेल, बाहेरचं हॉटेलचं असेल खातो, यामुळे झालं असं वाटलं तुला? तर डॉक्टर डॉक्टरनी कशामुळे झालं असं सांगितलं
म्हणजे कारण नेमकं याचं हेच आहे की जर तुम्ही बाहेरगावी राहता, तुमच्या खाण्यामुळे तुमची इम्युनिटी सिस्टीम जी असते ती ऑब्व्हियसली थोडी लो होते.
नेमकं कारण? हां, डॉक्टरांचं निदान काय म्हणणं आहे? तुमचं म्हणणं वेगळं आणि डॉक्टरचं या वयावर काय म्हणणं?
डॉ डॉक्टरांचं पण सुरुवातीपासून तेच म्हणणं होतं की याला पर्टिक्युलर कुठलं कारण नाही आहे, हे कशातूनही होऊ शकतं आणि आपण याचं नेमकं निदान लावू शकत नाही. पाण्यातनं, अन्नातनं किंवा मग कुठलं आपण जर कोरोनाची वॅक्सिन घेतली असेल त्याच्यातनंही होऊ शकतो. त्याचं कारण त्यांनी नेमकं सांगितलं नव्हतं.
आपलं काय एज्युकेशन?
माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आहे पुण्याला जी एच रायसोनी कॉलेजमध्ये.
हां, कुठं? या ठिकाणी आपण जेव्हा ट्रीटमेंट घेत होता अ, डॉक्टरांनी कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली, आपल्याला काय वाटते याबद्दल काय सांगता?
अ, नक्कीच अ, मी नांदेडला होते तर इथली ट्रीटमेंट नक्कीच चांगली होती, परंतु अ, माझी जी सिव्हिअरिटी होती ती थोडी जास्त होती. सो माझ्या बाबांनी मला हायर सेंटरला नेण्याचा म्हणजे निर्णय घेतला, कारण अ, इथे एवढं आपण ज नांदेडमध्ये जेवढ्या सुविधा आहेत तेवढ्या अ, नक्कीच हैदराबादला थोड्या जास्त असल्यामुळे त्यांनी मला अ, तिथे अ, ट्रीटमेंट दिली.
यामध्ये तुमच्या परिस्थितीमध्ये काय बिघाड झाली होती आणि कशा प्रकारे आता लेवल आलेला आहे?
अ, म्हणजे माझं काहीच हलत नव्हतं. मी पूर्ण माझं शरीर काहीच काम हात नाही, पाय नाही, मानसुद्धा माझी लहान बाळासारखी मागे पुढे अ, होत राहायची. पण मी आता अ, नक्कीच खूप अ, चांगल्या रीतीने म्हणजे जी छोटी छोटी कामं असतात, चालणं वगैरे, ते नीट नक्की अ, नीट करू शकते.
तर ज्यावेळेस तुम्ही बिमार होतात त्यावेळेस तुम्हाला म्हणताय की अतिशय बेडवर होते, त्यानंतर बाळासारखे होते, परंतु जे अ, अ, हालचाल होती हे तुम्हाला समजत होतं, बोलत हे काय कशा प्रकारे आहे?
हां. हां, म्हणजे माझा अ, माझी अ, बौद्धिक जी क्षमता आहे ती पूर्ण होती. मग तुमच्या मेंटली तुम्ही अ, तुम्हाला सगळं कळते की तुमच्यासोबत काय होतं. फक्त तुम्ही आता तुम्ही हां, हात हात किंवा पाय उचलू शकत नाही, हां, हालचाल करू शकत नाही आपण.
हालचाल करू शकत फक्त जे समोर समोरची जे आहेत आपण पाहू शकता आणि समोर काय चाललंय ते बघू शकता, परंतु आपण स्वतः हालचाल करू शकत नाही,
हां, हां, आपण करू शकत नाही. आणि व्हेंटिलेटर असल्यामुळे मला सांगता पण येत नव्हतं की मला नेमकं काय होतंय, कारण तो आवाज इथून जो हवा असते ती आ- आवाज बाहेर येत नाही, त्यामुळे त्यामुळे मग मला असा असा त्रास आहे.
बाहेर येत नाही. इशाऱ्यावर सांगितले आपण हे.
इशारा या या इशाऱ्यावर सांगितलं.
ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्यालाही बिमारी झाली तर इतरांना होऊ नये याकरता तुम्ही काय संदेश द्याल?
हां, हां. हां. अ, जे आता हां, हां.
जे आपल्यासारख्या मुली बाहेर असतील शिकायला, मुलं असतील, मुली असतील किंवा बाहेर शिकण्याच्यावर तर इतर नांदेडला देखील असतील आपल्या याच्यात, परंतु ते अ, शरीरावर काळजी घेत नाही, तर कशा प्रकारे आपण काळजी घ्यायला पाहिजे?
हो. अ, नक्कीच, कारण त तरुण पिढी आहे, तरुण पिढी सगळी शिकण्यासाठी पुण्याला वगैरे मुंबईला जाते, काम करायला जाते आणि तरुण पिढीने आरोग्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. अ, कारण तुम्ही घराच्या दूर राहता तर तुम्हाला तुमची स्वतःची काळजी घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला उकळून पाणी पिणं, बाहेरचं कमी खाणं, स्वतः घरी थोडंसं बनवून खाणं छोट्या ह्याच्यावर, तर अ, हे जर तुम्ही केलं, बेसिक हाय हायजीन जर अ, तुम्ही केलं तर खूप पुरेसे आहे.
जे श्रुती मोकले आहेत त्यांचे वडील बाबाराव मोकले देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्याच्याशी संवाद साधणार. सर, अ, या बिमारी काय सांगणार? आपल्याला कधी कळली नेमकी बिमारी?
हां सर, याबद्दल मलाही पै पूर्वी काही माहीत नव्हतं, पण जेव्हा मुलीने मला पुण्यावरून फोन केला की मी बिमार आहे आणि मग आम्ही तिथं गेलो, सह्याद्रीमध्ये तिनं अगोदर दाखवलं होतं, पण आम्ही संध्याकाळी गेलो, सकाळी तिथं पोहोचलो तेव्हा ती पूर्ण पॅरालाइज झाली होती. आणि त्याच्या अगोदर प्रयागराजला एक्झामसाठी गेली होती. तिकडून आल्यानंतर ती म्हणे मला थोडा डायरियाचा प्रॉब्लेम आहे. मग ते आम्हाला आम्ही सा एका सा डॉक्टरकडे दाखवून घेतलं अगोदर, पण त्याच्यानंतर मग पुन्हा ते सह्याद्रीत दाखवलं. त्याच्यानंतर तिनं फोन आम्हाला केला, मग ते आम्ही जाईपर्यंत तिथं पूर्ण ती पॅरालाइज होऊन बसली होती. मग आम्ही इथं नांदेडला आलो. नांदेडला एक दोन दिवस एक दिवस घेतलं. मग त्यांना बाहेर गेल्यामुळं डॉक्टरांची शक्यता होती व स्नेक बाईट पण असू शकतो, मग तसं पण त्यांनी ते प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी फाइंड आउट केलं की हा रोग जी बी एस आहे. मग इथं ट्रीटमेंट घेतली, पण जसं तिथं जे व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये five to six one to six variant आहेत, पण ही फिफ्थ व्हेरियंटला होती, थोडं क्रिटिकल होतं. आणि पाहुण्यारावळ्यांचं पण म्हणणं होतं बा थोडंसं हायर सेंटरला जावं, आणि इथल्या डॉक्टरांचं पण म्हणे तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही जाऊ शकता हैदराबादला. मग आम्ही तिथून तिला यशोदा हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं आम्हाला डॉक्टर मोहन कृष्ण सरांनी खूप चांगलं हे केलं आणि आज ही माझी मुलगी आहे ते सगळं श्रेय डॉक्टर मोहन कृष्ण सर आणि तिथलं हॉस्पिटल, तिथले नर्सिंग, तिथलं सगळं यशोदा हॉस्पिटल टीमला जातं. आणि ही बाब जर थोडीशी आमच्या पिरियड जास्त होता, चार तीन महिने व्हेंटिलेटर होतं टोटल, त्याच्यानंतर बायपॅपवर होती आणि तिथं आम्ही त्याच्यानंतर पण सुविधामध्ये पॅथ आपलं थेरपीसाठी होतो. ते थोडं एक्सटेन्शन होतं पिरियडमध्ये, खूप पाच महिने जवळपास आमचे ते गेले आणि ह्या गोष्टीमुळं थोडंसं पेशंट टू पेशंट आणि व्हॅरी झाल्यामुळं टाईम ड्युरिंग जास्त वाढल्यामुळं खर्चिक बाब होती. ते आम्ही काही पाहुण्यांच्या मदतीने मॅनेज केलेलं आहे. आणि मी शासनाला ह्या वतीनं अशी विनंती करेल की हा जर थोडासा लेंदी जर पिरियड झाला आणि व्हेरियंट जर चेंज झाले तर त्याच्याबद्दल थोडं शासनाने पण त्यांना काही करता येईल ह्या बाबत आणि आणि त्याचं काही रिकुपमेंट मिळेल तर थोडंसं मदत होईल आणि चांगलं होईल असं मला वाटतं.
सरासरी या ठिकाणी आपल्या या बिमारीवर आतापर्यंत किती अ, रुपये खर्च झाले?
माझ्या जवळपास साठ पासष्ट लाख रुपये खर्च झालेले आहेत आणि त्याच्यातले मिनिमम मी बाहेरून पाहुण्यांनी तीस चाळीस लाख रुपये घेत देणं आहे मला त्यासाठी. मी आता गव्हर्नमेंट कर्मचारी असल्यामुळं मला ते मी आता फाईल करणार आहे, पण ते किती सँक्शन होईल काही मला माहीत नाही. त्यासाठी शासनाने जर मला पूर्ण जर सहकार्य केलं आणि माझ्यासारख्या मिडल क्लासमध्ये मोरगे माणसाला थोडंसं त्याच्यातून बाहेर आणलं तर चांगलं राहील असं मला वाटतं.
काय करता सर आपण?
सर, मी गव्हर्नमेंटमध्ये आता मी प्रथम लिपिक या पदावर परभणी साबा विभाग परभणी येथे कार्यरत आहे.
आपण अ, एवढ्या कमी अ, आपल्याकडं पुंजी असताना देखील आपण अशा चांगल्या प्रकारे आपण हैदराबाद येथे दाखवलात, तर आपला अ, असं वाटलं का की अशा प्रकारे आपण नांदेडला दाखवायला पाहिजे, हैदराबादला जर दाखवलं तर याचा खर्च जास्त होईल, याकरता आपण अ, म्हणजे आपलं धाडस कशा प्रकारे?
नाही सर, खर्चाच्या बाबतीत इथंही असू शकते, कारण जेवढं तुमचा टाईम पिरियड वाढला असेल तर तिथं पण तेवढंच लागेल, पण हे टाईम पिरियड जास्त असल्यामुळं आणि तिचा फिफ्थ व्हेरियंट असल्यामुळं.
हा प्रश्न सर एवढ्यासाठी विचारला की हा ही परिस्थिती आपल्यावर आलेली आहे, ज्याच्यावर कुणावर आली असेल त्यांनी तुमची अ, हे अ, या या ठिकाणी आधी आदर्श घ्यायला पाहिजे की कशा प्रकारे आपण या मुलीला आपण वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आपण सक्सेस देखील झालात, तर कशा प्रकारे आपण धाडस केला हे मुद्दा प्रश्न आहे.
हो सर, हे धाडस तर तुम्ही वैयक्तिक करू शकत नाही. त्यामध्ये तुमचं आजूबाजू जे नातेवाईक आहेत, शेजारी आहेत, मित्र आहेत, ह्यांनीच करेज करून आणि लास्टला जे असतं की आपण आपला पेशंट बरा होणं हीच एक त्याच्यातलं हे असतं. आणि मग आणि आपल्या पाल्यासाठीच आपण जे काही करू ते कुठल्याही स्टेजला जाऊन करण्याची तयारी पालकांनी ठेवावी असं मला वाटतं.
डॉक्टर मोहन श्रीकृष्ण न्यूरोलॉजी स्पेशालिस्ट या ठिकाणी आहे. आ, यशोदा हॉस्पिटलमध्ये त्यांची प्रॅक्टिस असते. या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतली होती, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करू. सर नमस्कार. या ठिकाणी आज जे आपण पत्रकार परिषद घेतली, नेमका काय विषय होता?
नमस्कार नमस्कार। अभी आज G B syndrome, Guillain Barre Stroll syndrome के वजह से अवेयरनेस के लिए हम ये press conference we are doing that. And ये बीमारी अभी नस का बीमारी है, ऑटो इम्यून बीमारी है। अलग अलग पेशेंट्स में अलग अलग सीवियरिटी तरीका आता है। काफ़ी पेशेंट्स को पैर में शुरू होके हाथों को आके और नस निगलने का नस भी इफेक्ट होता है, उसके बाद दिखने का नस भी इफेक्ट होता है, ठीक है। और और काफ़ी पेशेंट्स को मतलब दस बीस परसेंट दस बीस परसेंट लोगों को वो पेशेंट को वेंटिलेटर का ज़रूरत मदद ज़रूरत पड़ता है और काफ़ी पेशेंट्स इम्प्रूवमेंट अच्छा रहता है। अर्ली डायग्नोसिस और ट्रीटमेंट, इलाज करें तो जल्दी आप डायग्नोसिस करना और पहचान करना और इसके बाद आप इलाज शुरू करने से अच्छा इम्प्रूवमेंट आता है। ये हमारा पेशेंट है, वो उनको बहुत सीवियरिटी था, ह्यूक्स ग्रेड फाइव बोलते हैं हम, मतलब सिम्टम शुरू होने एक हफ्ते के पहले वो वेंटिलेटर में था, बहुत हाथ और पैर पूरा काम नहीं करे थे और दिखने में दो दो दिखना उनको, लेकिन पूरा पेशेंट होश में रहता है, होश अच्छा रहता है। काफ़ी लोग very very rare less than one percent Bickerstaff encephalitis बोल के उनका होश भी थोड़ा अलग रहता है, लेकिन काफ़ी पेशेंट्स निन्यानवे परसेंट वो होश में ही रहता है, वो सब याद रहता है। ये बच्ची तीन महीने छः महीने तक वो वेंटिलेटर में ट्रेकियोस्टमी पे था, लेकिन फिर भी सब याद है, पहले दिन से क्या हुआ तो, तो पहले सब याद है। ये बीमारी के वजह से डरने का ज़रूरत नहीं है, इलाज से ठीक होने का चांसेस बहुत अच्छा है और सब कॉम्प्लिकेशंस, इन्फेक्शन और रेयरली कार्डियक अरेस्ट भी हो सकता है, बीपी नीचे ऊपर होके, हार्ट रेट ऊपर नीचे होके, ऑटोनॉमिक फ्लक्चुएशंस बोलते हैं, इसके वजह से कार्डियक अरेस्ट भी हो सकता है। लेकिन फिर भी दो बार हुआ था ये पेशेंट को भी, लेकिन फिर भी वो बचाया था, तो अच्छा रिकवर हो गया है। तो ऊपर नीचे होता है, चार हफ्ते तक नीचे ऊपर हो सकता है, इसके ऊपर स्टेबलाइज होने के बाद इम्प्रूवमेंट अच्छा आता है। जितना जल्दी हम इलाज शुरू किया था उतना जल्दी इम्प्रूवमेंट भी आता है।
आ- आप अ, कौन से हॉस्पिटल में का ट्रीटमेंट करें?
हमारा यशोदा हॉस्पिटल, सोमाजीगुड़ा, हैदराबाद।
हैदराबाद में करें।
करेक्ट।
जो मेरा बोलने का मतलब ये था कि अ, यहाँ नांदेड़ में ऐसी सुविधा है क्या?
आईसीयू भी है, इधर भी है, वेंटिलेटर सपोर्ट भी है, लेकिन इस बीमारी के अभी डर बहुत ज़्यादा हो रहा है। नया बीमारी है बोल के, नया आ गया बोल के, first case in Maharashtra, second case in Telangana, ऐसा सोचने का ज़रूरत नहीं है। सौ साल का पुराना बीमारी है, इसके तीन साल, तीस साल, चालीस साल से इलाज है, इलाज तो कर रहा है हम, और नया नया इम्प्रूवमेंट्स भी आ रहा है, नया ट्रायल्स भी चल रहा है। दस साल के पहले G B S hundred year centenary program भी हुआ था फॉरेन पे। ठीक है, पहले डरना मत। और दूसरा, ये एक आदमी से दूसरा आदमी को आने वाला नहीं है। क्लस्टर ऑफ केसेस एक जगह पे हो सकता है, लेकिन फिर भी एक आदमी से दूसरा आदमी को आने का ह्यूमन टू ह्यूमन ट्रांसमिशन इस बीमारी में नहीं होता है। ये ऑटो इम्यून बीमारी है, वो इन्फेक्शन के वजह से हमारा बॉडी रिस्पॉन्स के वजह से आता है। इधर भी इलाज हो सकता है, लेकिन बहुत सीवियर केसेस के आईसीयू क्रिटिकल केयर का मदद भी ज़रूरत पड़ता है। इन्फेक्शंस को मैनेज करना, बाकी सब अरेस्ट हुआ तो उनको मैनेज करना वो थोड़ा मुश्किल हो सकता है।
आपके प्रैक्टिस प्रैक्टिस में आज तक ऐसे कितने पेशेंट आए आपके यहाँ पे?
सौ के ऊपर आ गया था। हर साल बराबर एटलीस्ट पंद्रह बीस पेशेंट्स को हम इलाज करता है, लेकिन इतना सीवियरिटी, इतना दिन वेंटिलेटर में रहना बहुत कम है। दस साल पहले एक पेशेंट को देखा है, पहले केस था मेरा ट्रेनिंग में देखा है, और अभी ये दूसरा पेशेंट है दस साल के बाद।
ठीक है, लेकिन फिर भी बहुत सीवियर है, इम्प्रूवमेंट अच्छा है। एक साल के डेढ़ साल, अभी एक साल मतलब पंद्रह महीना हो रहा है, फिफ्टीन मंथ्स अभी तो अच्छा है, नाइन्टी परसेंट तो इम्प्रूवमेंट आ गया है और दस परसेंट बचा है बाकी।
ये बीमारी नहीं होना बोल के क्या म, इसकी ये है?
देखिए, रुकने का हमारे हाथ में कम ऑप्शंस है, मतलब ठंडा मौसम है, बारिश का मौसम है, हाइजीनिक फूड लेना और वायरल इन्फेक्शन आया तो उनको इलाज अच्छा करना, और मतलब हमारा फोकस क्या रहना है, अगर आपको सिम्टम्स ऐसा शकत आ रहा है, सस्पिशियस ऑफ जी बी एस, मतलब ये मोटर वीकनेस का बीमारी है, चलने में दिक्कत होना, नीचे से बैठने से दिक्कत होना, वो दिन भर दिन भर बढ़ के जाता है। तो हमारे पेशेंट को भी वैसा हुआ तो दिन भर दिन भर बढ़ के जाता है, ऐसा बढ़ के जा रहा है, दिक्कत हर रोज़ काम करने को मुश्किल हो रहा है, ऐसा हुआ तो लेट नहीं करना, जल्दी आपके डॉक्टर के न्यूरोलॉजिस्ट को पास जाके आपको इलाज शुरू करना है।
कौन से महीने में होने के चांसेस है?
सीजनल रहता है हमारे हमारे कंट्री में, बारिश के मौसम और ठंडे के विंटर विंटर और रेनी सीजन्स में ज़्यादा होने का चांसेस रहता है, थोड़ा सीजनल रहता है।
यहाँ पे बहुत सारे लोग ऐसे हैं कि जो सुबह उठ के योगा नहीं करते, तो कौन से लोगों में ये जो बीमारी है आने के चांसेस है? बोले तो स्कूल में बच्चे के या बैठने वाले लोगों के या खेती में काम करने वाले लोगों की या व्यापारी, बोले तो किसको आने के चांसेस है?
देख, छोटे बच्चे से बड़ा उम्र बूढ़े लोगों की तरफ सबको आ सकता है। सेवेंटी फाइव इयर्स को भी हम इलाज करे थे जीबी सिंड्रोम के वजह से, लेकिन वो बाहर का ना फूड पॉइजनिंग और रेस्पिरेटरी इन्फेक्शंस वो ज़्यादा आने का चांसेस बाहर घूमने वालों को ज़्यादा रहता है, और हाइजीनिक फूड, अनहाइजीनिक फूड और अनहाइजीनिक वाटर कंटामिनेशन के वजह से भी आ सकता है। इसके वजह से क्लिनिकल प्रैक्टिस में यंग पेशेंट्स, यंग पीपल को फिफ्टीन टू फोर्टी इयर्स के बीच में आने का चांसेस ज़्यादा रहता है, लेकिन फिर भी ऐसा कुछ भी नहीं है यही उम्र में आना चाहिए बोल के। इसके बाद भी आ सकता है, सेवेंटी सत्तर साल के बाद भी आ सकता है, दस साल के नीचे भी आ सकता है।
इसके लिए बाहर का खाना गलत है, घर पर घर पे अगर खाना खाए तो इसकी बीमारी आने के चांसेस कम है, ऐसा
कम है ज़रूर, यस यस, वो मौसम में वो मतलब कंटामिनेशन होने का चांसेस किधर किधर ज़्यादा रहता है, वो हम प्रिवेंट कर सकता है थोड़ी तरह। हंड्रेड परसेंट नहीं है लेकिन फिर भी it's good.
या ठिकाणी डॉक्टर मोहन श्रीकृष्ण यांच्याशी आपण संवाद साधला. या नांदेड परिसरामध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. जी बी एस जी बिमारी आहे ती त्यांचं म्हणणं असं आहे की ही फार वर्षापूर्वीपासून आहे, परंतु आता बऱ्याच जणांना ही नवीन नवीन उत्पन्न होत आहे असं वाटत आहे, परंतु ही जुनी आहे बिमारी, त्याकरता शरीराला काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.